आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी पेन्शनधारकांचा कम्युटेड पेन्शन रिस्टोरेशन इतक्या वर्षांनी कमी होणार, जाणून घ्या अधिक माहिती. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. केंद्रीय पेन्शनधारकासाठी कम्युटेड पेन्शन बहाल करण्याचा कालावधी पंधरा वर्षावरून बारा वर्षापर्यंत कमी करण्याची मागणी अनेक दिवसापासून होत आहे. अनेक पेन्शनर्स संघटना आणि कर्मचारी संघटनांनी हा मुद्दा सरकारकडे मांडला आहे. सध्या पेन्शनधारकाला निवृत्तीनंतर पंधरा वर्षाच्या कालावधीसाठी पेन्शनमध्ये कपात करावी लागते. पेन्शनधारकांना अधिक दिलासा मिळावा यासाठी हा कालावधी बारा वर्षापर्यंत कमी करावा अशी मागणी होत आहे. कालावधी कमी करण्याची कारणे. कम्युटेड पेन्शन रि रिस्टोरेशन कालावधी कमी करण्याच्या मागणीमागे खालील कारणे दिली आहेत. व्याजदरात कपात. कालांतराने व्याजदर कमी झाले, त्यामुळे पेन्शनधारकाचे नुकसान झाले. आयुर्मानात वाढ. सध्या लोकांचे सरासरी आयुर्मान वाढले आहे, त्यामुळे पेन्शन पुनर्स्थापना कालावधी कमी करण्याची मागणी प्रासंगिक बनते. इतर राज्यांमध्ये यशस्वी अंमलबजावणी. काही राज्यांमध्ये पेन्शन पुनर्संचयित कालावधी आधीच बारा वर्षापर्यंत वाढवण्यात आली आहे. असा निर्णय राज्य सरकार घेऊ शकते, तर केंद्र सरकार का घेऊ शकत नाही? इतर राज्यांमध्ये लागू असलेले धोरण. केरळमध्ये बारा वर्ष, पंजाबमध्ये बारा वर्ष, गुजरातमध्ये तेरा वर्ष. प्रस्तावित राज्य आहे हिमाचल प्रदेशमध्ये बारा वर्ष, कर्नाटकमध्ये बारा वर्ष. अजूनही चॅनलमध्ये आपण नवीन असाल तर चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका.